नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, GK वाली Madam या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत अंगणवाडी मुख्यसेविका, पर्यवेक्षिका, supervisor या परीक्षेमध्ये येणारी काही महत्त्वाची प्रश्नोत्तरे, जी तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची आहेत आणि ही प्रश्नोत्तरे प्रिव्हियस एक्झाममध्ये आलेली आहेत. मित्रांनो, Anganwadi पर्यवेक्षिका या पदासाठी लवकरच जाहिरात येत आहे. जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्याल. चला तर मग आपण आपल्या प्रश्नाला सुरुवात करूया. तर आजचा आपला पहिला प्रश्न आहे प्रश्न क्रमांक एक. खालीलपैकी कोणता झिरो ते सहा वयोगटातील बालकांसाठी आवश्यक पोषण तत्व आहे? ऑप्शन आहे ए कॅल्शियम, बी लोह, सी प्रथिने, डी सर्व पर्याय योग्य आहेत. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी सर्व पर्याय योग्य आहेत. खालीलपैकी कॅल्शियम, लोह, प्रथिने हे सर्व घटक झिरो ते सहा वयोगटातील बालकांसाठी आवश्यक आहे. त्यामुळे आपले उत्तर होईल सर्व पर्याय योग्य आहेत. आता पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दोन. I C D S या योजनेची सुरुवात कोणत्या वर्षी झाली? ऑप्शन आहे ए एकोणीसशे पासष्ट, बी एकोणीसशे पंच्याहत्तर, सी एकोणीसशे पंच्याऐंशी, डी एकोणीसशे पंच्याण्णव. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी एकोणीसशे पंच्याहत्तर. I C D S या योजनेची सुरुवात एकोणीसशे पंच्याहत्तर या वर्षी झाली. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक तीन. सुपोषण अभियान हे कोणत्या उद्देशासाठी सुरू करण्यात आले? ऑप्शन आहे ए शिक्षण वाढवण्यासाठी, बी बालमृत्यू दर कमी करण्यासाठी, सी कुपोषण कमी करण्यासाठी, डी महिला सक्षमीकरणासाठी. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी कुपोषण कमी करण्यासाठी. सुपोषण अभियान हे कुपोषण कमी करणे या उद्देशासाठी सुरू करण्यात आले. आता यानंतरचा पुढचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक चार. Anganwadi सेविका आणि मदतनीस यांचे वेतन ठरवण्याचा अधिकार कोणाला आहे? ऑप्शन आहे ए केंद्र सरकार, बी राज्य सरकार, सी जिल्हाधिकारी, डी स्थानिक पंचायत. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी राज्य सरकार. Anganwadi सेविका आणि मदतनीस यांचे वेतन ठरवण्याचा अधिकार राज्य सरकारला आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पाच.
बाल हक्क संरक्षण आयोग कोणत्या वर्षी स्थापन झाला? ऑप्शन आहे ए दोन हजार, बी दोन हजार पाच, सी दोन हजार दहा, डी दोन हजार पंधरा. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी दोन हजार पाच. बाल हक्क संरक्षण आयोग दोन हजार पाच या वर्षी स्थापन झाला. आता यानंतरचा पुढचा आणि महत्त्वाचा प्रश्न घेऊया. I C D S अंतर्गत झिरो ते सहा वर्ष वयोगटासाठी कोणती सेवा पुरवली जाते? ऑप्शन आहे ए प्राथमिक आरोग्य सेवा, बी पूरक पोषण आहार, सी शिक्षण कर्ज, डी बेरोजगारी भत्ता. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी पूरक पोषण आहार. I C D S अंतर्गत झिरो ते सहा वर्षे वयोगटासाठी पूरक पोषण आहार ही सेवा पुरवली जाते. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक आठ. कोणत्या योजनेद्वारे गर्भवती महिलांना आर्थिक सहाय्य दिले जाते? ऑप्शन आहे ए मिशन शक्ती, बी प्रधानमंत्री मातृवंदना योजना, सी जननी सुरक्षा योजना, डी महात्मा गांधी मातृत्व योजना. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी प्रधानमंत्री मातृवंदना योजना. प्रधानमंत्री मातृवंदना योजनेद्वारे गर्भवती महिलांना आर्थिक सहाय्य दिले जाते. आता यानंतरचा पुढचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक नऊ. anganwadi केंद्र कोणत्या मंत्रालयाच्या अधिपत्याखाली कार्यरत आहे? ऑप्शन आहे ए महिला व बाल विकास मंत्रालय, बी आरोग्य मंत्रालय, सी शिक्षण मंत्रालय, डी ग्राम विकास मंत्रालय. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए महिला व बाल विकास मंत्रालय. anganwadi केंद्र महिला व बाल विकास मंत्रालयाच्या अधिपत्याखाली कार्यरत आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक दहा. anganwadi सेविकेचा मुख्य उद्देश कोणता आहे? ऑप्शन आहे ए मुलांचे लसीकरण करणे, बी महिलांना शिक्षण देणे, सी बालकांचा सर्वांगीण विकास करणे, डी वयोवृद्धांची काळजी घेणे. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी बालकांचा सर्वांगीण विकास करणे. anganwadi सेविकेचा मुख्य उद्देश बालकांचा सर्वांगीण विकास करणे हा आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक अकरा. पूरक पोषण आहार कोणत्या कालावधीत दिला जातो? ऑप्शन आहे ए दर दोन महिन्यांनी, बी दररोज, सी आठवड्यातून एकदा, डी महिन्यातून एकदा. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी दररोज. पूरक पोषण आहार हा दररोज दिला जातो. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक बारा.
मित्रांनो, जर तुम्हाला प्रश्नाचे उत्तर येत असेल तर तुम्ही कमेंटमध्ये उत्तर देण्याचा प्रयत्न करा. बालकांचा वाढदिवस अंगणवाडीत साजरा करण्यामागचा उद्देश काय आहे? ऑप्शन आहे ए बालकांना आकर्षित करणे, बी बालकांमध्ये आत्मविश्वास वाढवणे, सी शिक्षकांना प्रोत्साहन देणे, डी शासनाचा खर्च वाढवणे. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी बालकांमध्ये आत्मविश्वास वाढवणे. बालकांचा वाढदिवस अंगणवाडीत साजरा करण्यामागचा उद्देश बालकांमध्ये आत्मविश्वास वाढवणे हा आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तेरा. anganwadi सेविकेला कोणती नोंद ठेवावी लागते? ऑप्शन आहे ए मतदान यादी, बी वजन व उंची रजिस्टर, सी उत्पन्न प्रमाणपत्र, डी शाळा परीक्षेचे निकाल. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी वजन व उंची रजिस्टर. anganwadi सेविकेला वजन व उंची रजिस्टर या गोष्टीची नोंद ठेवावी लागते. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चौदा. संगणकाचे जनक कोण मानले जातात? ऑप्शन आहे A Charles Babbage, B Bill Gates, C Alan Turing, D Steve Jobs. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए चार्ल्स बाबेज. संगणकाचे जनक चार्ल्स बाबेज हे मानले जातात. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पंधरा. सी पी यूचा फुल फॉर्म काय आहे? ऑप्शन आहे A central power unit, B central processing unit, C computer program unit, D control processing unit. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक B central processing unit. C P यूचा फुल फॉर्म आहे सेंट्रल प्रोसेसिंग युनिट. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सोळा. मायक्रोसॉफ्ट वर्डमध्ये टाईप केलेला मजकूर साठवण्यासाठी कोणता पर्याय वापरतात? ऑप्शन आहे A edit, B view, C save, D insert. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी सेव्ह. मायक्रोसॉफ्ट वर्डमध्ये टाईप केलेला मजकूर साठवण्यासाठी सेव्ह हा पर्याय वापरतात. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सतरा. प्रधानमंत्री मातृवंदना योजना अंतर्गत लाभ कोणास दिला जातो? ऑप्शन आहे ए वृद्धांना, बी पहिल्यांदाच गरोदर झालेल्या महिलांना, सी नवजात मुलांना, डी दिव्यांग व्यक्तींना. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी पहिल्यांदाच गरोदर झालेल्या महिलांना. प्रधानमंत्री मातृवंदना योजना अंतर्गत लाभ पहिल्यांदाच गरोदर झालेल्या महिलांना दिला जातो. आता पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक अठरा.
बेटी बचाव बेटी पढाओ योजना कोणत्या वर्षी सुरू झाली? ऑप्शन आहे ए दोन हजार बारा, बी दोन हजार तेरा, सी दोन हजार पंधरा, डी दोन हजार सतरा. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी दोन हजार पंधरा. बेटी बचाव बेटी पढाओ योजना दोन हजार पंधरा या वर्षी सुरू झाली. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक एकोणवीस. पोषण अभियानचे मुख्य उद्दिष्ट काय आहे? ऑप्शन आहे ए लसीकरण वाढवणे, बी बालमृत्यू दर कमी करणे, सी अपूर्ण पोषण कमी करणे, डी महिलांना रोजगार देणे. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी अपूर्ण पोषण कमी करणे. पोषण अभियानचे मुख्य उद्दिष्ट आहे अपूर्ण पोषण कमी करणे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक वीस. पोषण ट्रॅकर ॲप वापरले जाते. ऑप्शन आहे ए कोविड तपासणीसाठी, बी महिलांची आर्थिक स्थिती पाहण्यासाठी, सी पोषण स्थिती मोजण्यासाठी, डी अन्नधान्य वितरणासाठी. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी पोषण स्थिती मोजण्यासाठी. पोषण ट्रॅकर ॲप पोषण स्थिती मोजण्यासाठी वापरले जाते. आता पुढील प्रश्न घेऊया, प्रश्न क्रमांक एकवीस. I C D एसचा अर्थ काय आहे? ऑप्शन आहे A Integrated Child Development Services, B Indian Child Data System, C International Child Development Scheme, D Integrated Child Development System. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक A Integrated Child Development Services. I C D एसचा अर्थ आहे इंटेग्रेटेड चाइल्ड डेव्हलपमेंट सर्व्हिसेस. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया, प्रश्न क्रमांक बावीस. I C D S अंतर्गत कोणत्या सेवा दिल्या जातात? ऑप्शन आहे ए संगणक शिक्षण, बी पोषण आरोग्य तपासणी प्री स्कूल शिक्षण, सी फक्त पोषण, डी फक्त आरोग्य तपासणी. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी पोषण आरोग्य तपासणी प्री स्कूल शिक्षण. I C D S अंतर्गत पोषण आरोग्य तपासणी प्री स्कूल शिक्षण या सेवा दिल्या जातात. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया, प्रश्न क्रमांक तेवीस. Anganwadi सेविका कोणाच्या मार्गदर्शनाखाली काम करते? ऑप्शन आहे ए पंचायत, बी जिल्हाधिकारी, सी पर्यवेक्षिका म्हणजे supervisor, डी डॉक्टर. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी पर्यवेक्षिका. anganwadi सेविका पर्यवेक्षिकेच्या मार्गदर्शनाखाली काम करते.
आता यानंतरचा पुढचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक चोवीस. खालीलपैकी कोणता इनपुट डिव्हाइस आहे? ऑप्शन आहे A monitor, B printer, C keyboard, D speaker. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी कीबोर्ड. कीबोर्ड हा इनपुट डिव्हाइस आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक पंचवीस. कंट्रोल प्लस सी या शॉर्टकटचा उपयोग कशासाठी होतो? ऑप्शन दिले आहेत A paste, B cut, C save, D copy. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक D copy. Control plus C या शॉर्टकटचा उपयोग कॉपी करण्यासाठी होतो. आता यानंतरचा पुढचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक सव्वीस. एम एस एक्सेलमध्ये आकडेमोड करण्यासाठी कोणता फॉर्म्युला वापरला जातो? ऑप्शन आहे A equal to add, B equal to sum, C equal to plus, D equal to total. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक B equal to sum. M S एक्सेलमध्ये आकडेमोड करण्यासाठी इक्वल टू सम हा फॉर्म्युला वापरला जातो. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सत्तावीस. सुकन्या समृद्धी योजना कोणासाठी आहे? ऑप्शन आहे ए वृद्ध महिला, बी विधवा महिला, सी मुलींसाठी, डी सर्व महिलांसाठी. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी मुलींसाठी. सुकन्या समृद्धी योजना ही मुलींसाठी आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस. जननी सुरक्षा योजनाचे मुख्य उद्दिष्ट काय आहे? ऑप्शन आहे ए महिलांना पोषण देणे, बी गरोदर स्त्रियांसाठी सुरक्षित प्रसूती सुविधा, सी बालकांचे लसीकरण, डी वृद्धांसाठी आरोग्य योजना. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी गरोदर स्त्रियांसाठी सुरक्षित प्रसूती सुविधा. जननी सुरक्षा योजनाचे मुख्य उद्दिष्ट आहे गरोदर स्त्रियांसाठी सुरक्षित प्रसूती सुविधा. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक एकोणतीस. पोषण माह कोणत्या महिन्यात साजरा केला जातो? ऑप्शन आहे ए जानेवारी, बी मार्च, सी सप्टेंबर, डी डिसेंबर. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी सप्टेंबर. पोषण माह सप्टेंबर महिन्यात साजरा केला जातो. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तीस.
पोषण अभियान कोणत्या मंत्रालयाच्या अंतर्गत येते? ऑप्शन आहे ए महिला व बाल विकास मंत्रालय, बी आरोग्य मंत्रालय, सी कृषी मंत्रालय, डी गृह मंत्रालय. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, महिला व बाल विकास मंत्रालय. पोषण अभियान महिला व बाल विकास मंत्रालयाच्या अंतर्गत येते. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, I C D एसमध्ये खालीलपैकी कोणते कार्य समाविष्ट आहे? ऑप्शन आहे ए शाळा अनुदान, बी गरोदर स्त्रींची आरोग्य तपासणी, सी सायकल वाटप, डी मोबाईल वाटप. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, गरोदर स्त्रीची आरोग्य तपासणी. I C D एसमध्ये खालीलपैकी गरोदर स्त्रींची आरोग्य तपासणी हे कार्य समाविष्ट आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तेहतीस. anganwadi सेविकेला प्रशिक्षण कोण देते? ऑप्शन आहे ए जिल्हा परिषद, बी राज्य शासन, सी बालविकास प्रकल्प अधिकारी, डी पोषण अभियान विभाग. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, बालविकास प्रकल्प अधिकारी C D P O. Anganwadi सेविकेला प्रशिक्षण बालविकास प्रकल्प अधिकारी सी डी पी ओ हे देतात. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चौतीस. डब्ल्यू डब्ल्यू डब्ल्यूचा अर्थ काय आहे? ऑप्शन आहे A World Wide Web, B World Wireless Web, C Wide Web Window, D Web World Wide. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक A World Wide Web. W W डब्ल्यूचा अर्थ आहे वर्ल्ड वाईड वेब. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया, प्रश्न क्रमांक पस्तीस. खालीलपैकी आउटपुट डिव्हाइस कोणते? ऑप्शन आहे A mouse, B keyboard, C monitor, D C P U. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी मॉनिटर. खालीलपैकी आउटपुट डिव्हाइस मॉनिटर हे आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक छत्तीस. खालीलपैकी ऑपरेटिंग सिस्टीम कोणते आहे? ऑप्शन आहे A M S Word, B Windows, C Google Chrome, D Photoshop. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी विंडोज. खालीलपैकी विंडोज हे ऑपरेटिंग सिस्टीम आहे. आता पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सदोतीस. डेटा स्टोरेजसाठी वापरले जाणारे साधन कोणते? ऑप्शन आहे A R A M RAM, B R O M ROM, C hard disk, डी चाचे. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, हार्ड डिस्क. डेटा स्टोरेजसाठी वापरले जाणारे साधन म्हणजेच हार्ड डिस्क हे आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक अडोतीस. अटल पेन्शन योजना कोणासाठी आहे? ऑप्शन आहे ए फक्त विद्यार्थी, बी अनौपचारिक क्षेत्रातील कामगार, सी सरकारी कर्मचारी, डी महिला बचत गट. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, अनौपचारिक क्षेत्रातील कामगार. अटल पेन्शन योजना अनौपचारिक क्षेत्रातील कामगारांसाठी आहे. आता पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक एकोणचाळीस. राष्ट्रीय आरोग्य मिशनचे मुख्य उद्दिष्ट काय आहे? ऑप्शन आहे ए डिजिटल शिक्षण, बी महिलांचा सक्षमीकरण, सी प्राथमिक आरोग्य सुविधा सुधारणे, डी शिक्षण धोरण. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, प्राथमिक आरोग्य सुविधा सुधारणे. राष्ट्रीय आरोग्य मिशनचे मुख्य उद्दिष्ट आहे प्राथमिक आरोग्य सुविधा सुधारणे. आता यानंतरचा पुढचा आणि शेवटचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चाळीस. उज्ज्वला योजना कोणाशी संबंधित आहे? ऑप्शन आहे ए जलसंरक्षण, बी महिलांसाठी गॅस कनेक्शन, सी बालक लसीकरण, डी शिक्षण सुधारणा. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, महिलांसाठी गॅस कनेक्शन. उज्ज्वला योजना ही महिलांसाठी गॅस कनेक्शन याच्याशी संबंधित आहे. मित्रांनो, जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला आमचे असेच नवनवीन व्हिडिओ भेटत राहतील.